नमस्कार, अस्सलाम वालेकुम. Karishmas mejwaniमध्ये तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत अंड्याची आणि बेसन पिठाची एकदम नवीन चवदार भन्नाट अशी रेसिपी शेअर करत आहे. अगदी पटकन बनवून तयार होते. तुम्ही जर एकदा ही रेसिपी बनवून खाल्ला तर नक्की मी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही सुक्कं चिकन, काळं चिकन सगळं विसरून जाल आणि हीच रेसिपी नेहमी बनवून खाल. तर चला मग आपली ही सुपर रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथं मी मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला लांब लांब असा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्यम आकाराचा एक टोमॅटो देखील घेतलेला आहे, तो देखील चिरून घेऊयात. सोबत एक इंच आल्याचा तुकडा, तो देखील बारीक चिरून घ्यायचा आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या सगळं एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण इथे चार अंडे घेणार आहोत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार अंड्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता, पण चार अंड्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा व्यक्ती आरामशीर खाऊ शकतात. आता इथे थोडासा बाउल भरलेला आहे, त्यामुळे मी दुसऱ्या बाउलमध्ये हे अंडे ट्रान्सफर करून घेत आहे, कारण यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. कांदा पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे इथे मी बेसन पीठ टाकून घेत आहे. एक अंड्यासाठी एक चमचा बेसन पीठ अगदी योग्य प्रमाण आहे, तुम्ही त्यापेक्षा जास्त वापरू नका बेसन पीठ. आता पाव चमचा मीठ टाकून घेऊयात, पाव चमचा कुटलेली लाल मिरची आणि सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. छान असं मिक्स करून घेऊयात. दोन ते तीन मिनिटात अगदी व्यवस्थित असं हे मिक्स होतं. विस्करच्या मदतीने तुम्ही मिक्स करा म्हणजे लगेच मिक्स होतं, किंवा काट्याच्या चमच्याने मिक्स करा. तव्यामध्ये छोटा दीड चमचा तेल टाकून घ्यायचा आहे. नॉनस्टिक तवा किंवा रेग्युलर तव्यावरती तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आता बनवलेलं मिश्रण थोडंसं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अर्ध मिश्रण टाकून घ्यायचं आणि अर्ध बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम पूर्णपणे मंद करायची आहे आणि मंद आचेवरती दोन मिनिटे अंडा थोडासा भाजला की तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. दोन चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा. यातला जो मिश्रण आहे तो पुढे सरकत जातो आणि आपला रोल अगदी व्यवस्थितपणे होतो. थोडंसं अवघड वाटतं पण दुसऱ्यांदा करायला घेतलं की लगेच जमतं. छान असं दोन्ही बाजूने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर एकदा या पद्धतीने अंड्याची रेसिपी बनवून खाल्ली, अंड्याची भाजी बनवून खाल्ली तर शंभर टक्के सांगते तुम्हाला ही फार पसंत येणार आहे. इतकी चविष्ट बनवून तयार होते आणि अगदी पटकन बनवून तयार होते. तुम्हाला जर थोडीही रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहता कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण की मला तुमचे आभार योग्यपणे मानता येतील. दोन्ही बाजूनी छान अशा वड्या भाजल्या गेलेल्या आहेत, काढून घेऊयात आणि पुन्हा छोटा दीड चमचा तेल यामध्ये टाकून घेऊयात. नॉनस्टिक पॅन असेल तर तुम्ही थोडंसं तेलाचा वापर इथे करू शकता. छान तेल गरम झाल्यानंतर राहिलेलं मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि तव्यामध्ये पसरवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्यांदा बघू शकता मी व्यवस्थितपणे एकाच चमच्याने हे रोल करून दाखवत आहे. अगदी पटकन होतं. अंड जास्त भाजायच्या आधी आपल्याला हे रोल करून घ्यायचं आहे. जास्त अंड भाजलं की रोल व्यवस्थित होत नाही, तुटतं. कच्चा अंडा आहे तोपर्यंत बघू शकता रोल व्यवस्थित होतं, आतलं मिश्रण पुढे सरकत जातं आणि आपल्याला रोल बनवण्यासाठी मदत होते. आता दोन्ही बाजूनी पुन्हा याला सेम प्रोसेसने भाजून घेऊयात आणि याच्या वड्या करून घेऊयात.
तर आपल्या इथे वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. या वड्या अशाच खाण्यात फार छान लागतात, पण आपण आता याची पुढची प्रोसेस करूयात, मसाला बनवून घेऊयात. आता याच तव्यामध्ये छोटा एक चमचा तेल टाकून घेऊयात. जो आपण कांदा चिरून घेतलेला होता तो कांदा यामध्ये टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती दोन मिनिटांसाठी कांदा मोकळा होईपर्यंत भाजून घेऊयात. थोडासा कांद्याचा कलर बदलला की यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो देखील आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने भाजून मसाला बनवला तर मसाला जास्त वेळ परतायची गरज लागत नाही आणि मसाला खमंग बनतो. आता हे काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार लवंगा टाकून घ्यायचे आहेत, एक हिरवी वेलची आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा टाकून घेऊयात. थोडीशी तोडून टाकूयात दालचिनी, म्हणजे व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक होते. एक चमचा जिरे टाकून घेऊयात, एक चमचा पांढरी तीळ टाकून घ्यायची आहे. आले, लसूण आणि कांदा आणि टोमॅटो यामध्ये टाकून घेऊयात. सोबतच एक मोठी फ्रेश कोथिंबीर, ताजी कोथिंबीर यामध्ये टाकून घेऊयात आणि अर्धा कप पाणी टाकून मिक्सरमध्ये आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक छोटी वाटी खोबऱ्याचा खीस देखील टाकू शकता, पण अजिबात इथं गरज लागत नाही, कारण की कांदा टोमॅटोमुळे भरपूर असा मसाला बनवून तयार होतो. तिळामुळे रश्श्याला दाटसरपणा येतो. मसाला बनवून तयार झालेला आहे. कढईमध्ये मोठा एक चमचा तेल गरम करून घेऊयात. इथे मी दोन चमचे कांदा लसूण चटणी टाकून घेत आहे. घरगुती कांदा लसूण चटणी आहे, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट टाकून घेऊ शकता. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, कारण की तेलामध्ये चटणी करपू शकते. याकरिता गॅसची फ्लेम अजिबात मोठी करू नका. अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात आणि त्याचसोबत एक चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे आणि मसाला आपल्याला तेलामध्ये लगेच परतवून घ्यायचा आहे. तेल जास्त गरम करून घ्यायचं नाही. आता यामध्ये वाटलेला मसाला टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती यामध्ये दोन मिनिटे परतवून घेऊयात. मिक्सरचं भांडं खंगाळून थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि तेल सुटेसपर्यंत मसाला परतवून घेऊयात. आधी आपण मसाला परतून घेतलेला होता, कांदा टोमॅटो भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे जास्त परतवावं लागलं नाही. आता यामध्ये वड्या टाकून घेऊयात. थोड्याशा वड्या मी अशाच शिल्लक ठेवून घेतलेल्या आहेत, कारण की मुलं खातात, छान लागतात. दोन मिनिटे मिक्स करून घेऊयात मसाल्यामध्ये या वड्या आणि त्यानंतर तुम्ही असंच खायला घेऊ शकता किंवा तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी असेल किंवा पातळ हवं असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. तर इथे मी जवळजवळ अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. त्याचसोबत चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, कारण की मीठ आपण टाकलेलं नव्हतं. आणि आता इथे मी घरचा गरम मसाला पावडर पाव चमचा टाकून घेत आहे. या गरम मसाल्याची टेस्ट अगदी भन्नाट आहे. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा की गरम मसाल्याची रेसिपी अपलोड करा ताई म्हणून. आता इथे आपल्याला वड्या जास्त वेळ शिजवायचं नाही, फक्त एक उकळी देऊन घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे. तर इथे आपली मस्त अंड्याची चमचमीत अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. नेहमी एकाच पद्धतीने भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची चटपटीत भाजी तुम्ही बनवू शकता. एकदा नक्कीच ट्राय करून पहा. वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, अगदी चवीला भन्नाट लागते. घरात सगळ्यांना आवडेल. तुम्ही पराठा, चपाती, भाकरी, भातासोबत ही रेसिपी एन्जॉय करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तसेच भरपूर साऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील तुमच्या उपयोगी पडतील, त्या देखील नक्कीच पहा. आणि बनवलेल्या रेसिपीचे फोटो मला इंस्टाग्रामवरती डी एम करू शकता. माझी इंस्टाग्राम I D आहे karishmas mejwani या नावाने, तर मला तिथे नक्कीच बनवलेल्या रेसिपीचे फोटो पाठवायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच नवीन रेसिपीसोबत.